आला उन्हाळा फळबागा सांभाळा या व्हिडिओमध्ये मी Doctors_Mind चॅनलतर्फे सर्व शेतकरी मित्रांचं हार्दिक असं स्वागत करतो. मित्र हो, उन्हाळा सुरू होत आहे, उन्हाची दाहकता वाढत आहे आणि अशा वेळी आपल्या फळबागा या वाढणाऱ्या तापमानापासून किंवा उन्हाच्या दाहकतेपासून यशस्वीरित्या वाचवल्या पाहिजेत किंवा आपल्या फळबागांचं आपण संरक्षण केलं पाहिजे. म्हणजे आपल्या फळबागा ह्या जास्तीत जास्त उत्पादन देतील आणि झाडांची वाढ ही चांगली होईल. प्रामुख्याने मित्रहो, सुरुवातीचे 2 ते 3 वर्षात म्हणजे नवीन फळबागांची जी आपण लागवड केलेली आहे अशा फळबागांमध्ये प्रामुख्याने आपल्याला विशेष करून काळजी घ्यावी लागेल. तर आपण पाहूयात उन्हाळ्यामध्ये नवीन लागवड केलेल्या फळबागांची किंवा फळझाडांची काय काय काळजी घ्यावयाची आहे. सर्वप्रथम भरपूर पाणी घालणे. मित्र हो, उन्हाळ्यामध्ये <clears throat> तापमानात प्रचंड वाढ होते आणि साहजिकच जमिनीवरचं आणि झाडामधलं पाणी हे उत्सर्जित होतं आणि पाण्याचा ताण निर्माण होतो. त्यामुळे <clears throat> झाडांना किंवा फळबागांना भरपूर प्रमाणात पाणी आपण घातलं तर नक्कीच उन्हापासून किंवा वाढत्या तापमानापासून आपली फळझाडेही सुरक्षित राहतील. <coughs> सॉरी मित्र, पाणी घालण्याची वेळ ही सकाळी किंवा संध्याकाळची असावी, कारण दुपारच्या सत्रात जर आपण पाणी घातलं तर बरेच वेळा जमीन ही भरपूर तापलेली असते आणि उन्हामुळे हवेतील तापमानसुद्धा खूप वाढलेलं असतं आणि अशा वेळी जर भर उन्हात आपण आपल्या फळझाडांना किंवा फळबागांना जर पाणी सोडलं किंवा पाणी घातलं तर त्या झाडांना शॉक बसून सुद्धा ती झाडे दगावण्याचं किंवा मरण्याचे चान्सेस खूप असतात. त्यामुळे शक्यतो पाणी घालताना सकाळी किंवा उन्हाची दाहकता कमी झाल्यानंतर दुपारच्या सत्रात 3:30-4 वाजल्यानंतर आपण विशेष करून आपल्या फळझाडांना किंवा फळबागांना पाणी घालून त्यांची जी वाढलेली गरज आहे किंवा त्या झाडाची पाण्याची गरज आहे ती आपण भागवली पाहिजे.
दुसरी गोष्ट, झाडांना आधार देणे. नवीन लागवड केलेल्या फळबागांमध्ये किंवा फळझाडांमध्ये झाडांना आधार देणं खूप गरजेचं असतं, कारण उन्हाळ्यामध्ये उष्ण वारे प्रचंड वेगाने वाहत असतात आणि अशावेळी नवीन लागवड केलेली झाडे ही त्या वाऱ्यामुळे डिस्टर्ब होऊ शकतात. त्यामुळे झाडांना आधार देऊन सुतळ किंवा सहज कुजणारा दोऱ्याच्या सहाय्याने आपण ती झाडे त्या आधार दिलेल्या काठीला व्यवस्थित बांधायला हवेत. नंतर बोर्डो पेस्ट लावणे. मित्र हो, लहान झाडांना किंवा नवीन फळबागांमध्ये, नवीन लागवड केलेल्या फळझाडांमध्ये जर ऊन जास्त असेल किंवा पाण्याचं दुर्भिक्ष असलेल्या प्रदेशांमध्ये किंवा जास्त ऊन असलेल्या भागांमध्ये नवीन लागवड केलेल्या फळझाडांची खोडे ही भाजून निघतात आणि अक्षरशः जर जास्त प्रचंड ऊन असेल तर बऱ्याचदा झाडाची खोडे जी आहेत ती पिवळी पडून नंतर त्याचा परिणाम झाडाच्या वाढीवरतीही होतो आणि काही वेळेला झाडे दगावतात सुद्धा. तर अशा केसेसमध्ये उन्हाची दाहकता असो किंवा नसो, उन्हाळा सुरू झाला की आपण बोर्डो पेस्ट तयार करून ती त्या खोडांवरती सर्वसाधारणपणे जमिनीपासून वरती 1 फूट उंचीपर्यंत, खालून वरपर्यंत पूर्ण खोडावरती बोर्डो पेस्ट लावली तर नक्कीच <clears throat> आपल्या झाडाचं अतिउन्हापासून संरक्षण होऊ शकतं. आता बोर्डो पेस्ट कशी तयार करायची? जर रेडीमेड घ्यायची असेल तर रेडीमेड घेण्याऐवजी आपण घरी बनवली चुना आणि मोरचूद विकत आणून, तर त्यापासून आपल्या पैशांमध्येही बचत होते आणि अगदी कमी खर्चात आपण बोर्डो पेस्ट तयार करू शकतो. तर मित्र हो, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि या व्हिडिओच्या शेवटी बोर्डो पेस्ट कशी तयार करायची याबद्दलच्या व्हिडिओची लिंक दिलेली आहे, तर तुम्ही तिथे जाऊन नंतर व्हिडिओ संपल्यानंतर डिटेलमध्ये त्याविषयी माहिती घ्या. नंतर झाडांना सावली करणे. आता नवीन लागवड जर असेल, 1-2 वर्षाची झाडं असतील आणि पाणी आपल्याकडे भरपूर प्रमाणात नसेल, पाणी जर मोजकंच असेल तर अशा कंडिशनमध्ये नक्कीच आपल्याला झाडांवरती 50% शेडनेट वापरून त्या झाडांना प्रोटेक्शन द्यायला हवं आहे. उन्हापासून त्या झाडांचा बचाव करणं गरजेचं आहे. भरपूर प्रमाणात पाणी असेल त्या ठिकाणी साहजिकच तिथलं आजूबाजूचं टेम्परेचर जे आहे ते बऱ्यापैकी नॉर्मल राहण्यास मदत होते. पण जर पाण्याचं दुर्भिक्ष असेल आणि तिथे ड्राय भाग जर असेल तर त्या ठिकाणी नक्कीच उन्हाचा फटका ह्या लहान झाडांना बसतो आणि अशा ठिकाणी आपण शेडनेटच्या साहाय्याने त्या झाडांचं संरक्षण केलं पाहिजे. नंतर मित्र हो, झाडाच्या भोवती किंवा आळ्यामध्ये गवताचं आच्छादन करणे. <clears throat> आता आपण बऱ्याच ठिकाणी असं बघतो की त्या झाडाच्या भोवती जे काही गवत उगवलेलं असतं ते आपण वारंवार खुरपून काढत असतो किंवा बेन्नी करून काढत असतो आणि बेन्नी केल्यानंतर ती बाग अतिशय स्वच्छ दिसावी म्हणून ते गवत कुठेतरी बांधावरती नेऊन टाकतो आणि ते पेटवून देतो. तर मित्र हो, कृपया असं न करता ते बेनलेलं गवत, त्या गवताचं जर आच्छादन केलं त्या झाडाच्या भोवती किंवा आळ्यामध्ये तर नक्कीच त्याचा फायदा आपल्याला दुहेरी फायदा होऊ शकतो. पहिला फायदा म्हणजे जे काही आपण पाणी देणार आहोत त्या पाण्याचा जास्तीत जास्त फायदा त्या झाडाला होऊ शकतो, कारण जे बाष्पीभवन होऊन मातीच्या पृष्ठभागावरून ते पाणी जे उत्सर्जित होणार आहे किंवा उडून जाणार आहे त्याला अटकाव निर्माण होतो. आणि दुसरी गोष्ट, त्या झाडाच्या आळ्यामध्ये टेम्परेचर हे मेंटेन राहण्यास मदत होते आणि एक प्रकारचा गारवा त्या ठिकाणी मेंटेन केला जातो. असा दुहेरी फायदा होतो. आणि तसंच अजून एक गोष्ट येथे आवर्जून सांगावीशी वाटते. उन्हाळ्यामध्ये जर आपण कमी प्रमाणात बेन्नी केली तर अतिशय त्याचा चांगला फायदा झाडांना दिसून येतो. कारण जर हिरवं गवत झाडाच्या आळ्यामध्ये किंवा अवतीभोवती जर राहिलं तर नक्कीच त्या ठिकाणी मायक्रो क्लायमेट डेव्हलप होतं आणि झाडाच्या त्या पेरिफेरीमध्ये किंवा झाडाच्या अवतीभोवतीचं टेम्परेचर हे बाहेरच्या टेम्परेचरपेक्षा थोडंसं कमी असलेलं आपणास आढळून येतं. म्हणजे एक प्रकारचा गारवा त्या गवतामुळे तिथे निर्माण होतो. त्यामुळे शक्यतो उन्हाळ्यामध्ये थोडंफार गवत बागेत राहिलं तर ते नक्कीच आपल्याला फायदेशीर राहू शकतं. तसंही आपण पाहिलं तर फळबागांमध्ये किंवा फळझाडांमध्ये ही मुळं फळझाडांची मुळं ही खोलवर जातात, त्यामुळे ते जे काही गवत वर्गीय किंवा गवत असेल ते गवत त्या झाडाबरोबर न्यूट्रिशन संदर्भात कॉम्पिटिशन करत नाही किंवा केलं तरी एवढा त्याचा मोठा फरक पडत नाही. पण जे उन्हाळ्यामध्ये तापमान किंवा मायक्रोक्लायमेट झाडाच्या अवतीभोवती तयार होण्यामध्ये खूप मोठा रोल या गवताचा असतो. त्यामुळे अगदी आपण गवताचं आहे असं ठेवलं तर त्याचाही आच्छादन म्हणून आपण उपयोग करू शकतो. तर अशा प्रकारे मित्र हो, उन्हाळ्याच्या हंगामामध्ये किंवा उन्हाळ्याच्या सीझनमध्ये आपण नवीन लागवड केलेल्या आपल्या फळझाडांची किंवा फळबागांची व्यवस्थितरित्या काळजी घेऊन त्या बागा चांगल्या जोपासायच्या आहेत, जेणेकरून 3-4 वर्षानंतर त्या फळबागांपासून किंवा फळझाडांपासून आपल्याला <clears throat> चांगलं आणि शाश्वत उत्पादन मिळेल. मित्र हो, या व्हिडिओमध्ये दिलेली माहिती आपणास आवडली असेल अशी अपेक्षा करतो आणि जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला आणि इतर आपल्या शेतकरी बांधवांशी शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.